एन आर बेरिया सभागृह, लष्कर, सोलापूर येथे शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी दुपारी साडेचार वाजता पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. स्वर्गवासी रंगनाथ लोहार साहित्य पुरस्कार ज्येष्ठ गायक दीपक कलढोणे यांना, स्वर्गवासी सुमितबाई स्वर्गवासी सुमतीबाई येळेगावकर स्मृती पुरस्कार प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे व प्राध्यापक धनंजय शहा यांना, तर स्वर्गवासी डॉक्टर मीर इसहाक शेख स्मृती पुरस्कार प्रा उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी यांना प्रदान करण्यात येतील. माजी महापौर यू एन बेरिया यांच्या अध्यक्षतेखाली अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी यांच्या हस्ते हे पुरस्कार सन्मानपूर्वक देण्यात येतील. पुरस्काराचे स्वरूप शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्रक, पुस्तक व पुष्पगुच्छ आहे. तरी कृपया कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहावे असे आवाहन मंचच्या वतीने अध्यक्ष फैयाज शेख व कार्यवाह सुनील पुजारी यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.